नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. संपूर्ण माहिती, महत्त्व, पूजाविधी, कलश स्थापना कशी करावी. श्रावण महिन्यात हा योग खूप महत्त्वाचा योग जुळून आलेला आहे, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत असे. आज आपण जे काही माहिती जाणून घेणार आहोत ती गुरुवार संबंधी असणार आहे, कारण उद्या गुरुवार आहे, त्यात उद्या गुरुपुष्यामृत योग आहे. आता उद्याचा जो गुरुपुष्यामृत योग आहे तो सकाळी 6:23 सुरू होत असून तो उत्तर रात्री 12:08 आहे. म्हणजे संपूर्ण दिवस आपल्याला श्रावण महिन्यात आल्याने त्याचं महत्त्व देखील खूप वाढलेलं आहे. बघा, आता गुरुपुष्यामृत योगा संबंधी ज्या काही सेवा असतात त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगातच करायच्या असतात. तर त्या सेवा कोणत्या आहेत? सकाळी 6:30 नंतर दिवसभर ते सेवा आपण करू शकतो. उद्या दिवसभरामध्ये तुम्ही ज्या काही सेवा केल्यात, उपाय केले तर निश्चितच फळ त्याचं तुम्हाला देखील मिळणार आहे. कारण आपण केलेली कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही, त्याचे फळ आपल्याला 100% मिळत असतं. फक्त आपल्या तोंडामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जप चालू असला पाहिजे. आपल्याबरोबर महाराज ते देत असतात, त्यामुळे निश्चिंत मनाने दिवसभर जितकी होईल तितकी सेवा तुम्ही नक्की करा आणि तुमचं गुरुबळ मजबूत करा. गुरुबळ मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुबळ मजबूत असलं तर आपल्या आयुष्यात कधी कुठल्या अडचणी येत नाही. कारण उद्या गुरुवार म्हटलं की तो गुरुग्रह मजबूत करण्याचा वार. बघा, आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक कष्ट करत असतो, खूप मेहनतही घेत असतो, पण तरीही आपल्याला यश प्राप्त होत नाही. अशी जर समस्या आपल्याला येत असेल तर आपला गुरुग्रह कमजोर आहे आणि आपल्याला कुठल्या तरी वास्तुदोष, पितृदोष हे असतात, तर ते दूर करण्यासाठी आपण हे उपाय तापाय करत असतो. आपला गुरुग्रह जर आपला मजबूत नसेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडथळे हे येत असतात. तर या गुरुपुष्यामृत योगावरती उद्या तुम्ही किती छोट्या छोट्या उपाय का करणार, पण ते नक्की करा. तर चला जाणून घेऊया, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता सर्वप्रथम आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद म्हटलं तर गुरुग्रह मजबूत करण्यासाठी फार महत्त्वाचे असते. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून जर आपण आंघोळ केली तर आपलं गुरुबळ मजबूत होतं आणि आपल्याला कोणाची वाईट नजर लागली असेल तर ती देखील निघून जाते. त्यामुळे गुरुवारी आपल्याला हे काम अवश्य करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत हा उपाय घरातल्या प्रत्येक सदस्यांनी करायचा आहे, म्हणून त्यांचं गुरुबळ मजबूत होतं. त्यानंतर दुसरं जे काम आहे म्हणजे आता बघा, आपलं घर स्वच्छ करण्यासाठी आपण झाडतो, फरशी वगैरे पुसतो, पण डोळ्याला न दिसणारी जी नकारात्मकता आहे ती आपल्याला घालवण्यासाठी काय करायचं आहे तर त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि फुलाने किंवा हाताने शिंपडलं तरी चालेल, पण संपूर्ण घरामध्ये हळद गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे की दर गुरुवारी आपण हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. मुख्य दरवाजा देखील पुसून घ्यायचा आहे आणि त्यावर कुंकवाने हळदी स्वास्तिक लिहायचं आहे आणि रांगोळी काढायची आहे. आपला उंबरा सजवायचा आहे. त्यानंतर आपल्याला मुख्य दरवाजावर एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद नक्कीच घालायची आहे. त्यामुळे आपलं गुरुबळसुद्धा मजबूत होतं आणि आपल्यावरती महालक्ष्मी माता प्रसन्न होते. आणि मुख्य दरवाजावर दिवा लावायचा आहे. जेव्हा आपण घरात प्रवेश करतो तशा पद्धतीने दरवाजाकडे तोंड करून उभं राहायचं आहे आणि आपल्या ती उजवी बाजू येईल, आपल्या बाजूला तो दिवा लावायचा आहे आणि ते दिवा पेटू द्या लावायचे. एक प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये थोडी चिमूटभर हळद ठेवायची. त्यानंतर त्या मातीचं पंती जे आहे त्यामध्ये तेल तूप टाका, जे काही असेल ते जोडवातीचा दिवा आपल्याला सकाळी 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 दरवाजाच्या बाहेर उजव्या साईडला प्रज्वलित करायचा आहे आणि हळदी कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य रोज द्यायचा आहे, पण जर तुम्ही देत नसाल तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना सूर्याला अर्घ्य नक्की द्यायचं आहे. त्यामध्ये एक फूल टाकायचं आहे, त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य रोजच दिलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गुलाबजल घ्या, त्यामध्ये चिमूटभर हळद टाका, कुंकू टाकला तरी चालेल. कुंकू आणि हळद हे दोन्ही गोष्टी आपल्याला गोमूत्र किंवा गुलाबजल यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर स्वास्तिक बनवायचं आहे. कुठे कुठे तर दरवाजावर एक एक, त्यानंतर तुळशी मातेजवळ, त्यानंतर आपली जी गॅसची शेगडी आहे त्या गॅसच्या शेगडीवर किंवा तिथल्या एखाद्या टाईल्सवर आपल्याला अशा प्रकारेच स्वास्तिक बनवायचं आहे. बाजूने दोन रेषा नक्की काढायच्या आहेत आणि मनोभावे आपल्या घरामधलं वातावरण मंगलमय होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. कारण स्वास्तिक म्हटलं तर मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक काढल्याने आपल्याला देखील खूप प्रसन्न असं वाटतं. त्यामुळे हे शुभचिन्ह आपल्या मुख्य दरवाजावर, आपल्या किचन ओट्यावर आणि तुळशी मातेजवळ आवर्जून काढायचं आहे. त्यानंतर आपल्या देवघराजवळ देखील एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि शक्यतो दिव्यामध्ये लाल रंगाची वात लावण्याचा प्रयत्न करा. बघा, लाल रंगाचा जो कलावा मिळतो तो घेऊन या आणि आपल्या घरामध्ये तो असायलाच हवा. कारण जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करत असतो तेव्हा कापसाची वात बनवण्यापेक्षा जर लाल रंगाच्या धाग्याची आपण अशी वात बनवली तर निश्चित लक्ष्मी मातेची कृपा आपल्यास होण्यास मदत होते. आणि अशी तुमच्याकडे नसेल तर मग कापूस घेतला तर त्याला थोडंसं कुंकू लावलं तरी चालेल, पण कलावा आणण्याचा प्रयत्न करा. अगदी वेळेवर बघत असाल तर आपल्या साध्या कापसाला कुंकू लावून तशा प्रकारचा दिवा प्रज्वलित करा. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आहे. दिव्यात खाली प्लेट ठेवून त्या प्लेटमध्ये हळद चिमूटभर टाकून त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे व तांदळाचं आसन देखील दिव्याखाली ते ठेवायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही रोजची देवपूजा आहे ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर श्रीयंत्राला पंचामृताने किंवा दुधाने आणि नंतर पाण्याने अशा प्रकारे अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालत असताना लक्ष्मी मातेचा जो तुम्हाला मंत्र येत असेल तो म्हणायचा आहे आणि अशा प्रकारे श्रीयंत्राला अभिषेक घालून झाल्यानंतर ते पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने स्वच्छ करायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. त्या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्याची छानपैकी आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू अर्पण करायचं, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आणि धूप दीप अगरबत्ती सगळं काही श्रीयंत्राला ओवाळायचं आहे. आणि यानंतर आपल्याला त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना 16 वेळेस आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं असतं. त्यानंतर 16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आणि 16 वेळेस कुबेर मंत्र म्हणायचा आहे आणि एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. ही सेवा तुमच्या श्रीयंत्रावर करून बघा, निश्चित तुमच्या आर्थिक अडचणी 100% सुटणार आहेत. बघा, जेव्हा आपण लक्ष्मी माता आणि विष्णू भगवानची एकत्रितरित्या सेवा करतो ना, तेव्हा आपल्या संसाराला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी, सांसारिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळते. त्यामुळे श्रीयंत्राची जर ही सेवा केली तर विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्यामुळे ही सेवा तुम्ही आवर्जून करायला बघा. त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करायचं आहे. त्यानंतर सगळी पूजा विधी करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवासाठी नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य दाखवत असताना शक्यतो सफेद रंगाची मिठाई ठेवण्याचा प्रयत्न करा किंवा पिवळ्या रंगाचीच मिठाई ठेवण्याचा प्रयत्न करा. आता मिठाई बाजारातूनच आणायला हवी असं नाही, तुम्ही सफेद रंगाची घरात आपण खीरही बनवू शकतो किंवा बेसनाचे लाडू देखील बनवू शकतो. यापैकी तुम्ही काहीही नैवेद्य बनवू शकता. आता देव म्हटलं तर आपण त्यांना दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी ते प्रसन्न होत असतात. मग अशा काही तिथींना जर आपण वेगळा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न केला तर आपल्या देखील एक समाधान लाभत असतं आणि कुठेतरी आपल्याला देखील प्रसन्न वाटत असतं. म्हणून या गोष्टीचा नक्की समावेश करा, उद्याच्या दिवसामध्ये करा आणि लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. यानंतर गुरुवार म्हटलं की तुळशीला आपण थोडंसं कच्चं दूध अर्पण करत असतो. आर्थिक अडचण सुटण्यासाठी दर गुरुवारी थोडंसं कच्चं दूध अर्पण केलं तर आपल्या समस्या सुटण्यास मदत होत असते. आता तुळशी मातेला कच्चं दूध अर्पण केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ओम नमो भगवते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा 11 वेळास का होईना कमीत कमी हा मंत्र आपण जपायचा आहे. आणि तुळशीला गुरुवारी हळद देखील अर्पण केली जाते. हळदीच्या बाबतीत सांगायचं झालं तर बघा, आजकाल बाजारामध्ये सगळं डुप्लिकेट मिळतं. त्यामुळे जर समजा तुमची हळद नॅचरल असेल किंवा जर काही केमिकल मिक्स केलेली असेल तर तुमची तुळस सुकून किंवा जाते, तुळशीला काही हानी पोहोचू शकते. जर तुम्हाला खात्री असेल तरच तुम्ही हळदीबाबत तुळशीला हळद अर्पण करा, नाहीतर तुम्ही करू नका. तुम्ही घरी बनवलेली हळद असेल तरच तुम्ही हळद अर्पण करा, खात्री असेल तरच अर्पण करा, नाहीतर नका करू. विष्णू भगवान आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच कुंकूच्या बाबतीत देखील ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा.
तसेच गुरुवार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप, तारक मंत्र, तसेच स्वामींची मूर्ती असेल तर त्यावर पवमान सूक्त, पुरुष श्री सूक्त अभिषेक घालून गोष्टी आपण नित्य नियमाने जर गुरुवारी ह्या सेवा केल्या तर आपल्याला वर्षातून सकारात्मक बदल दिसू लागतात. आणि मध्ये सातत्य ठेवणे देखील गरजेचं आहे आणि विश्वास ठेवणे देखील तितकेच गरजेचं आहे. जेव्हा आपण या गुरुपुष्य अमृत योगावरती सोनं खरेदी करतो तेव्हा ते सोनं विकण्या किंवा गहाण ठेवण्याची वेळ आपल्यावरती येत नाही. म्हणून आपण गुरुपुष्य अमृतावरती या वस्तू नक्की खरेदी करा. आणि श्रीयंत्र म्हणा किंवा इतर जी काही गोष्ट तुमच्याकडे नाही, शंख, घंटा म्हण, या देखील आपण गोष्टी गुरुपुष्य अमृत योगावरती खरेदी करू शकतो. तसेच या गुरुपुष्य अमृत योगावरती नक्की हळद खरेदी करा, ते संध्याकाळी पूजेमध्ये ठेवा. पण तत्पूर्वी एक सांगावंसं वाटतं की आपल्या घरातील हळद कधी संपू देऊ नये. आता हळदीचे उपाय करणे हे प्रत्येकाला शक्य आहे. त्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची काही विकत आणायचे असं अजिबात गरज नाही आहे. हळद प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण या हळदीच्या बाबतीत एक नियम असा आहे की आपल्या घरात हळद कधी संपू देऊ नये. आपल्याला वाटतं ना की आपली हळद संपणार आहे, त्याच्या अगोदर आपल्या हळदीचा एक पाऊच आणून ठेवायचा आहे. मी सुरुवातीला सांगितलं की सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्वांचा चिमूटभर हळद टाकायची आहे. याने आंघोळ केल्यानंतर गुरुग्रह मजबूत होते, नकारात्मक वाईट शक्ती नजर ही निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळते. तसेच घरामध्ये सुद्धा शुद्ध गोमूत्र हळदीचे पाणी शिंपल्याने घरातील नजरबाधा, वाईट शक्ती हे निघून जातात. जेव्हा आपण तुळशीचे देखील चिमूटभर हा होता अर्पण करतो तेव्हा लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला भरभर आशीर्वाद देखील देते. त्यामुळे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच या दिवशी देवघरामध्ये आपल्याला एक छोटा ग्लासमध्ये हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे आणि तुम्ही जेव्हा पूजेला बसणार आहात त्याच्या अगोदर पाणी भरून ठेवायचं आहे. ते संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे. त्यामुळे पाणी ठेवत असताना आपल्याला अगदी थोडासा ठेवायचा आहे हे लक्षात घ्या. आता आपले पाणी उरले तर ते इकडे इकडे तिकडे फेकून न देता आपल्याला एखाद्या झाडाला घालायचं, फक्त तुळशीला घालायचं नाही हे लक्षात ठेवा. त्यासोबतच आपल्याला उद्या गुरुपुष्य अमृत योगाला देवांना देखील हळदीचं लेपन करायचं आहे. म्हणजेच काय, तर आपण जशी देवांना आंघोळ घालतो तशीच आंघोळ घालायची आहे, पण त्यापूर्वी आपण देवाला हळद लावायची आहे. जसं आपण उटणे लावतो ते तसंच देवा एका पद्धतीने देवाला हळद लावायची. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि मग पंचामृताने आपण सर्व देवांना अभिषेक घालायचा. अशा पद्धतीने हळदीचे लेपन आपल्याला करायचं आहे. तसेच या दिवशी कलशातील पाणी देखील आपण बदलू शकता. बघा, उद्या गुरुपुष्य अमृत योग आहे या दिवशी, त्यामुळे उद्याच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. आता पिवळ्या रंगाची वस्त्र नसेल तर उद्याचा दिवस तुम्ही पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान केलं तरी चालेल. पिवळा रंग म्हटलं तर विष्णू भगवान त्यांच्याशी संबंध येतो. गुरुपुष्य अमृत योगावर गुरुवार असल्यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानची तिथी असते, म्हणून जर आपण पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान केले तरी चालेल. इतर वेळेस मात्र गुरुवारच्या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत, लक्षात घ्या. यानंतर उद्याच्या दिवशी आपण हळदीचे दान देखील करू शकता. त्याला दान नेहमी गुप्त करावं, ज्याला गरज आहे त्यालाच करावं. दान केल्यानंतर अगदी गावभर सांगण्यापेक्षा ते दान आपल्या पुरतेच ठेवावे. अशा प्रकारे जेव्हा आपण दान गुप्त करतो तेव्हा आपल्याला फल प्राप्त होतात. तसेच उद्या पिवळ्या रंगाची वस्तू, पांढऱ्या रंगाच्या वस्तू देखील दान करू शकता. त्यामध्ये हळद जर दान केली तर त्याने देखील तुमचा गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळेल. तसेच उद्या केळीच्या झाडाला चिमूटभर हळद अर्पण करायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी जाताना एक कणकेचा दिवा बनवून घेऊन जा. आता हा दिवा बनवताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची. अशा प्रकारे हळदीने कणकेचा दिवा केळीच्या झाडाजवळ नक्की लावायचा आहे. त्यामध्ये तूप टाकायचं आहे. हे तूप नसेल तर तुम्ही तेलही टाकू शकता, हरकत नाही, पण चिमूटभर हळद देखील आपल्याला केळीच्या झाडाला अर्पण करायची आहे. आणि त्या ठिकाणी बसून जर तुम्हाला एकदा पुरुष सुक्तम आणि स्त्री सुक्तम म्हणणे शक्य असेल तर नक्की या गोष्टी बोला. यानंतर या दोन्ही सेवा करायच्या आहे. शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम लक्ष्मी मातेचा मंत्र तुम्हाला येत असेल तर तुम्ही दोन्ही मंत्र 11-11 वेळेस म्हणून त्या ठिकाणी बसून म्हणायचं आहे. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल तर, पैशाच्या अडचणी असेल तर या सेवेमध्ये ही कामे मार्ग लागतात. तर मैत्रिणींनो, या गुरुपुष्य अमृत योगावरती उद्या तुम्ही या सेवा नक्की आणि हे उपाय करा. हळद म्हटल्यानंतर खूप प्रभावी असते आणि ती आपली नकारात्मकता घालवण्यासाठी असते. या हळदीचा उपाय करा आणि जेव्हा जेव्हा आपल्याला गुरुग्रह मजबूत होईल तेव्हा आपल्याला सर्व समस्या नक्की संपतात, विसरू नका. त्यामुळे या सेवा नक्की करा आणि तुमच्या प्रॉब्लेम, तुमच्या समस्या नक्की कमी होतील. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.